सम्राट पाटील सांगली,
दशरथ खराडे.
भालचंद कुंभार मुं- हा ओके गुड. प्रदीप कुमार यादव अमरावती. पैलवानांना विनंती आहे, आपण याच्या चालू कुस्तीनंतरची जी कुस्ती आहे ते तुम्ही बॅरिकेडच्या आत या.
हे पहा, सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक आपले काही सहकारी आजूबाजूला असतील, त्या शाळेकडे असतील, त्यांना मोबाईलवरनं संपर्क करा. आपण कोणासाठी थांबणार नाही. काल सत्र संपताना सर्वांना सूचना दिलेल्या होत्या, सात म्हणजे सातला स्पर्धा सुरू होईल. सात वाजून वीस मिनिटं झालेत. वॉकओव्हर झाला तो कुस्तीगीर स्वतः जबाबदार असेल, नोंद घ्या.
बहात्तर किलो चालू कुस्तीनंतर संकेत पाटील कोल्हापूर रेड, दशरथ खराडे सोलापूर ब्ल्यू. बहात्तर किलो.
मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्तीनंतर सम्राट पाटील सांगली रेड, भालचंद कुंभार पुणे जिल्हा ब्ल्यू. पैलवान बॅरिकेडच्या आत यायचं आहे. Pradeep Kumar Yadav Amravati red, Sachin Kale Jalgaon blue, Sameer Shah Dhule red, Omkar Shinde Dharashiv blue, Ashfaq Tamboli Solapur red, Utsav Chaudhari Thane blue.
बहात्तर किलो नंतर मॅट क्रमांक दोन वरती पंचावन्न किलो. चालू कुस्तीनंतर संकेत पाटील कोल्हापूर, दशरथ खराडे सोलापूर, दत्ता वाघुले बीड रेड, वैष्णव आडकर पुणे शहर blue, Deepak Pawar Ahilyanagar red, Umesh Patil Raigad blue, Kaushal Hulawale Pune जिल्हा रेड, Bapu Kolekar Sangli blue, Omkar Gadge Satara red,
संपलेल्या कुस्तीमध्ये मॅट क्रमांक एक वरती माऊली टिपगडे कोल्हापूर विजयी.
Dattatray Janak Dharashiv ब्ल्यू, Akash Yadav Dhule red, Sanket Zoman Nashik जिल्हा blue, Yogesh Chandel Sambhajinagar red, Ankit Yadav Amravati blue. बहात्तर किलो पैलवान तयार राहायचा आहे.
सम्राट पाटील हातवरती करा पैलवान. बालचंद कुंभार, प्रदीप कुमार यादव अमरावती रेड. प्रदीप कुमार अमरावती आहे का? सचिन काळे जळगाव, प्रदीप कुमार यादव अमरावती. बॅरिकेडच्या आत यायचं. मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्तीनंतर जी कुस्ती होणार आहे त्या पैलवानांनी बॅरिकेडच्या आत यायचं.
यानंतर आहे संकेत पाटील कोल्हापूर रेड, दशरथ खराडे सोलापूर ब्ल्यू.
समीर शहा धुळे रेड, ओंकार शिंदे धाराशिव ब्ल्यू. हे बाळा कोच कोच मोबाईल तुम्ही नसतोय.
मॅट क्रमांक एक वरती संपलेल्या कुस्तीमध्ये भालचंद कुंभार पुणे जिल्हा विजयी. प्रदीप कुमार यादव अमरावती रेड, सचिन काळे जळगाव ब्ल्यू. चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती समीर शहा धुळे रेड, ओंकार शिंदे धाराशिव ब्ल्यू.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमृत रेडेकर कोल्हापूर विजयी. चालू कुस्तीनंतर संकेत पाटील कोल्हापूर रेड, दशरथ खराडे सोलापूर ब्ल्यू. चला वरती. ओळखपत्राची गरज नाही आता इथून पुढं. पहिलवान जरा लक्ष द्या, ओळखपत्राची गरज नाही. तिसरी फेरी चालू झालेली आहे.